निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते.
संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे धार्मिक भावना दुखावण्याचा प्रकार.
बरोबर रात्री 9 वाजता धर्मकीर्तन सुरू झाले. पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांकडून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रकार समोर आलाय. चक्क काँग्रेसचे ज्येष्ठ नेते समजले जाणारे बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी संग्रामबापू भंडारे यांच्या कीर्तनात धुसफूस घालत कीर्तन बंद पाडलंय.
मी सहन केलं. पण 10:30 वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा.
यामुळे आता संगमनेर तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात हिंदू संघटना आक्रमक होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजवण्याचा प्रयत्न केला.
सविस्तर वृत्त असं की घुलेवाडी गावात समाज प्रबोधनकार ह.भ.प.
सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या.
संग्रामबापू भंडारे यांचं कीर्तन होतं. या कीर्तनात माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते समजले जाणारे बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडी गावचे उपसरपंच अनिल राऊत, थोरात यांचे घुलेवाडी गटातील स्वीय सहाय्यक निलेश गायकवाड हे कीर्तनात उपस्थित होते.
बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाजकंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे.
परंतु यांनी अगोदरच प्री प्लॅन करून हे कृत्य घडवून आणल्याचं बोललं जात आहे. कीर्तन ऐन मध्यात आल्यानंतर एकानं मध्येच उभे राहून महाराजांना जाब विचारण्यास सुरुवात केली. महाराजांना टार्गेट करण्यात आलं.
मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो.
यावेळी ही सर्व मंडळी महाराजांच्या दिशेनं धावून जात होती. महाराजांवर भर कीर्तनात हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आणि त्याची प्रचिती काल मला आली की एकटा गेलो होतो मी घुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाजकंटकांपासून वाचवलं.
माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम राऊत, घुलेवाडी गावचे उपसरपंच अनिल राऊत तसेच थोरात यांचे स्वीय सहाय्यक निलेश गायकवाड यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांना कीर्तन बंद करण्यास भाग पाडलं.
नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा. अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे.
माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे संपूर्ण राज्यात सुसंस्कृत नेते म्हणून समजले जातात.
संघर्ष आमच्या रक्तात आहे.
परंतु मागील विधानसभा निवडणुकीपासून त्यांचा संयम सुटला की काय असा प्रश्न निर्माण होतोय.
ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार.
विधानसभा निवडणुकीत झालेली जाळपोळ ही संगमनेरकरांच्या जिव्हारी लागल्यानंच त्यांचा पराभव झाला.
संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही.
तसेच कायम हिंदू विरोधी भूमिका घेत असल्याचं संगमनेरकरांनी कट्टर हिंदुत्ववादी उमेदवारास निवडून दिलं.
आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू.
यात थोरात व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुधारणा करून घेणं गरजेचं होतं.
माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये.
परंतु रात्री थेट महाराष्ट्राची अस्मिता असलेले वारकरी संप्रदायावरच हल्ला झाल्यानं सकल महाराष्ट्रातून थोरात टीकेचं लक्ष होत आहे.
ढालीसारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी अत्यंत सुरक्षित आहे. संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाजकंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे.
Rajsatta News bureau, संगमनेर, घुलेवाडी.
अजिबात काळजी करू नका. जो हिंदू हित का काम करेगा वही देश में राज करेगा. जय श्रीराम.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय? आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.